डायरेक्टली कार्बाईड देत नाहीत. आणि मी पण जिथून घेतला ना त्यांचं पण ॲड्रेस वगैरे काहीच मी तिथं गेल्यावर ब्लॉगिंग म्हणजे ब्लॉगच नाही केलं तिथं गेल्यावर. आपल्या डोळ्यासमोर किंवा काय झालं ना तर अचानक म्हणजे आपले डोळे खूप जणांचे खराब झाले. मी खूप सारे आपल्याला दाखवतोय, लगेच डोळ्यांची जी दृष्टी जाऊ शकते असं वगैरे होऊ शकतं. तर मी काय बोलतो त्याला, आतापर्यंत जो व्हिडिओ बनवला ना तर ते माझ्या म्हणजे स्वतःला एक्सपेरिमेंट करायचं होतं म्हणून मी बनवलेलं होतं. असं नाही सांगत आहे की तुम्ही ही गन बनवा म्हणून किंवा तुम्ही हा एक्सपेरिमेंट करा म्हणून, आता यापुढे मी नाही सांगत आहे, कारण की ते खूप हार्मफुल आहे. माझ्यासोबत तर खेर तसं काय झालं नाही, पण देवाचं आपलं नशीब म्हणून काय झालं नाही तसं. पण मी तुम्हाला सांगतो की तसं तुम्ही नका करू. आतापर्यंत केलं असेल तर मी बोलेल की पुढच्या दिवाळीला नका करू म्हणून ते, कारण की ते खूप हार्मफुल आहे. उगाच आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल किंवा स्वतःलाही त्रास होईल. कारण की जेव्हा आपण ते लायटर घेऊन फोडतो त्यामध्ये असं होतं की थोडंसं एकदा एक लायटर फोडला की कधी कधी असं होतं की तो ब्लास्ट होत नाही. तर त्यामध्ये असं होतं की थोड्या वेळानंतर जो रिॲक्शन म्हणजे एकदा आपण लायटर दाबलं तर रिॲक्शन सुरू होतं, पण त्याचा जो इफेक्ट आहे ना थोड्या वेळा अचानक थोड्या वेळानंतर ब्लास्ट होतो.
कभी भी ये गन को कोई यूज़ ना करे साहब, लेके ही ना आए कभी, घर में ही ना रखे, फेंक दे जिसके पास भी हो।
बनाया था घर पे।
हाँ, वो बनाया था।
तो हाँ।
वो पाइप वाला।
हाँ।
फिर कैसे फट गया? कैसे चला रहे थे आप?
उसको ऐसे हवा में चलाया तो वो चला नहीं, और उसको ऐसे आँख में देख रहे थे चला के, तो वो चल गया।
हम्म। हम्म। चल गया।
तो इसको मैंने घर पे बनाने, वो बोल रहे थे ऐसे ऐसे बनाना है घर पे, तो वैसे मैंने उसको बना लिया। और calcium carbide का बोल रहे थे, तो वो डाल के उसको डाल के और लाइटर से जलाना था। तो मैंने उसको तब डाल के लगाया तो नहीं फूटा वो। इधर देख ही रहा था मैं और लाइटर चल गया बाद में, तो बाद में ब्लास्ट हुआ है। कुछ नहीं दिख रहा है एक आँख से।
क्या कह रहे हैं डॉक्टर लोग?
वो कह रहे हैं कि समय लगेगा, हो जाएगी, लेकिन समय लगेगा, तो 1-2 महीने लग जाएंगे सही होने।
Thank you, thank you so much guys, कारण की आपल्या चॅनलवर जे आहेत 100 सबस्क्रायबर झालेले आहेत. खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे माझ्या स्वतःसाठी. याच्याने जे मला अजून काम करण्याचं जे मोटिवेशन भेटतं आणि माझंच नाही, जे बाकी सर्व यूट्यूबर्स आहेत ना जे नवीन आलेले असतात त्यांच्या सर्वांसाठी खूप मोठी अचिव्हमेंट असते. कारण की ही सुरुवात असते, सुरुवातीलाच हे छोटे छोटे जे माइलस्टोन असतात हे कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला जे पुढं काम करू शकतो याची उम्मीद दिसते.
Hello guys, good evening, welcome back to the my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. Thank you, thank you so much guys, कारण की आपल्या चॅनलवर जे 100 सबस्क्रायबर झालेले आहेत, खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे माझ्या स्वतःसाठी. याच्याने जे मला अजून काम करण्याचं जे मोटिवेशन भेटतं आणि माझंच नाही, जे बाकी सर्व यूट्यूबर्स आहेत ना, जे नवीन आलेले असतात, त्यांच्या सर्वांसाठी खूप मोठी अचिव्हमेंट असते. कारण की ही सुरुवात असते, सुरुवातीलाच हे छोटे छोटे जे माइलस्टोन असतात हे कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला जे पुढं काम करू शकतो याची उम्मीद दिसते. तर मलाही ती दिसलेलीच आहे. आणि मी जे ब्लॉग्स, तर माझा हा जो मराठी ब्लॉगिंग चॅनल आहे ना गाईज, हा 100% कंटिन्यू सुरू राहणार. भले माझे ते 3 चॅनल आहेत ते हिंदीमध्ये आहेत, पण हा एक चॅनल ब्लॉगिंग याच्यामध्ये करत राहणार. त्या चॅनलवर जे व्हिडिओज वगैरे टाकतो त्याची बॅक स्टोरी याच्यावर मी टाकत राहणार. तर चला गाईज, मी तुम्हाला काल जे बोललेलो होतो की आपल्याला जी गन बनवायची आहे, तर आज आपले बघा 100 सबस्क्रायबर पण झालेत, तर त्याच्या सेलिब्रेशनमध्ये आपली ती गन पण होणार, आपण तेही सेलिब्रेट करणार. तर ती काही करून मला गन बनवायची आहे. तर आता माझ्या मामाचं दुकान आहे, पाईप म्हणजे तिथे पाईप वगैरे सर्व भेटतं, खूप मोठं दुकान आहे. तर मी तिथे आता जातोय, पाईपाचे तुकडे वगैरे कापून तसे घेतो आणि घरी येऊन शेतावरच्या घरी ती गन बनवतो मी. तर चला मी जातो आता पहिला ते पाईप्स घ्यायला. ठीक आहे, मी जे दुकानात आलेलो आहे, म्हणजे हा पूर्ण पाईप घेतला आहे मी, त्याच्यावरची पुढची ही आणि हे त्याच्या पुढची, ते पूर्ण आता कापून वगैरे घेतो. कापून झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
कट नको करू, तेवढी केवढी कट करायची एवढी ना?
तेवढे कट करू. फायनली ही जी मोठीवाली आपली गन होती ना, ही बनवून पूर्ण रेडी झालेली आहे. छोटी गन
ती बघ.
छोटी तर अशीच कुठं पण टाकते गुड्डा, कुठं पण कुठं टाकतेस रे ना. ही वाली बघा, ही छोटी आता अशीच घेतली, एक छोटा पण धमाका असायला पाहिजे म्हणून. पण ही जी आपली मेन सर्वात मोठी, आता हिला नंतर जो आहे मी पूर्ण प्रॉपर ब्लॅक कलर मारणार आहे. गुड्डू पण त्याचा हातभार लावतोय थोडासा. कर कर बाबा, काप लवकर. हे गाईज, पूर्ण जी गन आहे ना ती रेडी झालेली आहे, मी दाखवतो एकदा तुम्हाला. ही अशी पूर्ण आपली मोठीवाली गन आहे ना, ती पूर्ण रेडी झाली. हिचं पूर्ण जो ऑलमोस्ट आहे ना 400 रुपयामध्ये, म्हणजे आता तर तुमच्या समोरच मी पूर्ण घेतली, पूर्ण जे तिचं आहे ना कॅल्क्युलेशन पूर्ण 400 रुपये झाले. जे पण त्याच्यामध्ये मी म्हणजे जे पण पाईप्स वगैरे तुकडे वगैरे सर्व घेतले ना, सर्व मिळून. आता हे जे तिथं ठेवतो गाव म्हणजे शेतावरच्या घरी, आणि तिथून जे आपलं जे कार्बाईड घ्यायला जायचं आहे ते वेल्डिंगवाल्याकडे कार्बाईड घ्यायला जातो. चला शेत. हे गाईज, मी जे आहे तिथून म्हणजे जे आम्ही गन म्हणजे जे बनवलेली होती ना ती तिथं शेतावरच्या घरी ठेवलो आणि जे कार्बाईड घ्यायला गेलो, पण कार्बाईड तिथं घ्यायला गेलो ना तेव्हा ते काका बोलले की नाहीच आहे म्हणून.
You
असं आम्ही डायरेक्टली नाही देऊ शकत, असं वगैरे सर्व बोलणं वगैरे झालं. कारण की त्यांची ओळख नव्हती ना, त्यांची माझ्यासोबत ओळख होती ना ते मला ओळखत होते. तर म्हणजे असंच होतं. तर मी ज्या माझ्या दादाला फोन केला, चैतूदाला फोन केला, त्यांची थोडी त्याची ओळख होती, तर त्या ओळखीवरनं जो कार्बाईड भेटला, पॉसिबल म्हणजे नव्हतंच की ते बोलत होते की सर मुंबईला जा, मुंबईला भेटेल.
क्या बात कर रहे हैं?
तर अलिबागवरनं मुंबईला जाणं थोडंसं कठीण आहे, म्हणजे डायरेक्टली मी मुंबईला तर नाही जाऊ शकत कार्बाईड घेण्यासाठी. आणि एवढा पूर्ण ठिकाण आपली खर्च झालेला आहे. बोलल्यावर मी बोललो ते करायलाच पाहिजे, आपलं सेलिब्रेशन तर मला करायचंच होतं. तर काही करून चैतुदाने जे आहे कशी तरी रिक्वेस्ट, म्हणजे चैतुदा बोलला आणि त्यांनी दिली. गन तर खूप जण करत असेल, पण कार्बाईड भेटणं थोडं कठीण आहे, कारण की डायरेक्टली कार्बाईड देत नाहीत. आणि मी पण जिथून घेतला ना त्यांचं पण ॲड्रेस वगैरे काहीच मी तिथं गेल्यावर ब्लॉगिंग म्हणजे ब्लॉगच नाही केलं तिथं गेल्यावर, कारण की ते एवढं सिक्रेटली आहे. मी त्यांचं नाव पण नाही सांगत आणि मी कुठून घेतलं तेही नाही सांगत, कारण की आता ब्लॉग बघणार कोण ना कोण घ्यायला जाणार. बहिणींना जे भाऊबीजीसाठी मी साडी देणार आहे ती आणलेली आहे, तर आईला दाखवली, आता तुम्हाला पण दाखवतो. तर काही जे आहेत माझ्या बहिणींसाठी मी 4 साड्या घेतल्यात, 1 2 3 आणि 4, कारण की 4 माझ्या बहिणी आहेत. तर चारही बहिणीसाठी जे भाऊबीजीसाठी साडी द्यावी लागते ती साडी मी घेतलेली आहे. तर चला गाईज, आता जो गन आपली जी पूर्ण रेडी नाही झालं त्याला होल करायचं, पाणी टाकण्यासाठी होल आणि पाठून जो लायटर आपल्याला टाकायचा ना लायटरसाठी होल. ते गन जे आहे शेतावरच्या घरी, आता मी तिथं जातोय. हे गाईज, मी जे शेतावरच्या घरी आलो, शेतावरच्या घरी ना माझी दुसरी काकू आहे ना त्यांच्या इथं आलो, त्यांच्या इथे ड्रिल मशीन आहे, ड्रिल मशीन जे त्याला मस्तपैकी होल होऊन जाईल, तेच करतोय. आपलं गुड्डू जे आहे ड्रिल अजून फिट करतोय, ड्रिलनी जो आहे मस्तपैकी याच्यामध्ये लगेच होल होऊन जाईल. आता कॅन्डल आणि हा जो चाकू आहे ना याच्याने करायला गेलेलो होतो, पण ते एवढाच झाला, त्याच्याने काही झालं नाही, म्हणून जे आता डायरेक्टली ड्रिलच करतो. हे गाईज फायनली जो होल झाला आहे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये जो लायटर बसला तर होऊ शकतं. आता इथं फक्त वर एक होल मारायचा बस. हे गाईज फायनली जे होल पाडायचे होते ना ते दोन्ही यांना पाडून घेतले आणि हा जो आहे म्हणजे एक नोझल म्हणून आपण कव्हर घेतलेला आहे, तो त्याला बरोबर कव्हर केलेला असा आहे. हे गाईज फायनली जी आपली जी गन आहे ना ती तयार झालेली आहे. तर आता फर्स्ट ट्राय मारतोय, त्याच्यामध्ये मी नाही मारतोय, गुड्डू ट्राय करतोय. हे बघा, हे गाईज गुड्डूने जे पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि हा जो फर्स्ट ट्राय आहे, टाक टाक खाली टाक, आरामात घे. हे गाईज आता जी छोटीवाली होती ना ती झाली, आता मोठीवाली आहे ना ती ट्राय करतोय. आणि ही मोठीवाली आहे, याच्यामध्ये पाणी मिक्स टाकतो, त्याला सरळ कर, म्हणजे थोडं पाणी टाकलं, आता हलवतोय. ही मोठीवाली आहे, आता हिचा धमाका किती मोठा होईल काय माहित. नीट नो हो. फायनली जी गाईज आपली जी गन होती ना ती सक्सेस झालेली, म्हणजे एक सुरुवातीला जो एकदम फर्स्ट टाइम फुटला तो रेकॉर्डच करायला भेटला ना, पण हे आता छोटे छोटे फुटला. आता आम्ही जे दुसरी इथं जाऊन फोडतो लवकर.
टाकू खाली.
थांब, होऊ दे अजून. थांब मोठी. अच्छा, गावात. मार लायटर.
मारू?
हा.
असं धरलं, असं धरलं पाहिजे होतं.
मस्त घे. बघू दे.
उद्या काय? अरे तो खडा हलव तर पहिला, त्याला हे तर भेटू दे.
हे एवढा नको हलवू, तो समोर ना खाली पडेल.
आता नाही, नॉर्मल हवा तो.
हा घे आता लायटर मार, लायटर.
आता आता बघ. व्हायचं दाबते मग वस्तू ना काय. नीट आलं हो प्रेमाने.
हे गाईज, माझा जो एक्सपेरिमेंट होता म्हणजे जे कार्बन कार्बाईडची जी मी गन बनवलेली होती, तर बाकी मुलंही आली, त्यांनी थोडंसं एक्सपेरिमेंटमध्ये बघितलं ते कसं फुटतंय म्हणून.
मस्त घे.
पण मी त्या
मार लायटर.
मारू?
अगोदरच तुम्हाला संध्याकाळी एक गोष्ट बोललेलो होतो की तो जो कार्बन कार्बाईड आहे तो भेटणं थोडं मुश्किल होतं म्हणून.
हा.
तर मुश्किल यासाठी होतं, मी थोडीशी रिसर्च केली, मला हे समजलं की तो जर ब्लास्ट आपल्या डोळ्यासमोर किंवा काय झाला ना तर अचानक म्हणजे आपले डोळे खूप जणांचे खराब झाले. मी खूप सारे आपल्याला दाखवतोय, लगेच डोळ्यांची जी दृष्टी जाऊ शकते, असं वगैरे होऊ शकतं. तर मी काय बोलतो त्याला, आतापर्यंत जो व्हिडिओ बनवला ना तर ते माझ्या म्हणजे स्वतःला एक्सपेरिमेंट करायचं होतं म्हणून मी बनवलेलं होतं. असं नाही सांगत आहे की तुम्ही ही गन बनवा म्हणून किंवा तुम्ही हा एक्सपेरिमेंट करा म्हणून. आता यापुढे मी नाही सांगत आहे, कारण की ते खूप हार्मफुल आहे. माझ्यासोबत तर खेर तसं काय झालं नाही, पण देवाचं आपलं नशीब म्हणून काय झालं नाही तसं. पण मी तुम्हाला सांगतो की तसं तुम्ही नका करू. आतापर्यंत केलं असेल तर मी बोलेल की पुढच्या दिवाळीला नका करू म्हणून ते, कारण की ते खूप हार्मफुल आहे. उगाच आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल किंवा स्वतःलाही त्रास होईल. कारण की जेव्हा आपण ते लायटर घेऊन फोडतो त्यामध्ये असं होतं की थोडंसं एकदा एक लायटर फोडलं की कधी कधी असं होतं की तो ब्लास्ट होत नाही. तर त्यामध्ये असं होतं की थोड्या वेळानंतर जो रिॲक्शन
दब गया हमारे नीचे इसे वजन के कारण, तो वो आँख पे चला गया।
मैंने देखा कि कुछ है इसमें, देखा आँख लगा के और नीचे से लाइटर चल गया सब पूरा, जैसे ही चला था अंधेरा हो गया, पूरे जीवन में ही अंधेरा हो गया सब।
हम उसको 3-4 बार चला रहे थे, तो चौथी बार में नहीं चलती, तो एक दिन लाइटर देख रहे थे, उसको झाँक के देख रहे थे, तो एकदम वो चल गई।
कभी भी ये गन को कोई यूज़ ना करे साहब, लेके ही ना आए कभी, घर में ही ना रखे, फेंक दे जिसके पास भी हो।
तो जानवरों को भगाने के लिए खेतों में काम वाम आता था।
हाँ, ये देसी कुछ किसी ने बनाया था और कुछ ऐसा प्लास्टिक के कुछ पाइप से उसको जोड़ के और उसके अंदर कार्बाइड डाल के उसमें गैस बना के उसको पानी डाल के इस टाइप का कुछ करते थे, उसमें से आवाज़ आती थी और ये मतलब खेतों के काम आता था, गांव के लोग यूज़ करते थे।
आवाज आती। तो यहाँ भी ग्राहक आते हैं क्या मांगने?
हाँ, मांगने आते थे, मगर हम उस क्या है कि वो जो है उसमें चीज़ सक्सेस नहीं है वो, और उसके नुकसान है, उसके साइड इफ़ेक्ट ज़्यादा हैं, आँखों में भी जो है जाता है तो आदमी को नुकसान था।
त्याचं एकदा आपण लाईटर दाबलं की रिॲक्शन सुरू होतं, पण त्याचा जो इफेक्ट आहे ना थोडा वेळा अचानक थोडा वेळानंतर ब्लास्ट होईल. मग कोणी जर तोंड समोर आणला तर त्याला तो रिॲक्शन व्हायला थोडा वेळ पण घेतो. मग थोड्या वेळानंतर जर रिॲक्शन होते ना तर उगाच ते आपल्याला महागात पडेल, त्यापेक्षा ते नका करू, खूप महागात पडेल ते. तर परत एकदा आपल्या सर्वांना खूप खूप thank you, कारण की माझे 100हून जास्त सबस्क्रायबर झालेत. ज्या प्रकारे तुमचा प्रेम मिळतो आणि माझा प्रयत्न हेच राहणार आहे यापुढे की बैलगाडीचेच व्हिडिओ मी जास्त माझ्या चॅनलवर आणेल आणि हा प्रॉपर बैलगाडीचाच चॅनल मी बनवेल म्हणून. तर माझे डेली ब्लॉग्स तर यामध्ये येणारच, पण आपले जे बैलगाडीचे मेन याच्यामध्ये सर्व येणार. मी लांब लांब पण थोडं जाण्याचा प्रयत्न करेन किंवा माझी सुरुवात अलिबागपासून तर होणारच आहे. तर चला या ब्लॉगचं एंड जे इथेच करतो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night, wish you well, bye.